आणि यानंतर वळूयात पुण्यातल्या बातमीकडे, कारण पुण्यातल्या कचरा कोंडीला आज 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. मात्र कचरा कोंडीतून महापालिका पुणेकरांची सुटका करू शकलेली नाही आहे. आज शिवसेना कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या मुख्य इमारतीसमोर कचरा टाकून आंदोलन केलं. नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी पालिकेत आणि इमारतीच्या पायऱ्यांवरती कचरा टाकला. शिवाय पालिकेला कचरा प्रश्नी जागं करण्यासाठी घंटानाद आणि थाळीनाद आंदोलन करण्यात आलं.
गेली 18 ते 19 दिवस झाले पुण्यामध्ये कचरा ठिकठिकाणी चौकामध्ये साठलेला आहे. मुख्यमंत्री 16 आणि 17 तारखेला मुख्यमंत्री पुण्यात असताना सुद्धा एक दिवस सुद्धा ते गावकऱ्यांसाठी संपादक जे कोणी आंदोलनात बसले होते त्यांच्याकडे भेटण्यासाठी गेले नाही, त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांनी हात पूर्णपणे झटकलेले आहेत. परंतु यापुढे जर 2 दिवसात कचरा प्रश्न सुटला नाही तर आम्ही महापौरांच्या घरामध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये, पालकमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही कचरा टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांची वेळ आली तर मंत्रालयात जाऊन कचरा टाकायला आम्ही कमी करणार नाही.